काहीच नाही आले भेटले तुम्ही आजारी होते म्हणे विचारपूस करायला आलो पण मी लय दिवस झालो होते ते आत्ता आले समजा यानंत हरकत नाही लय दिवसाने व्हायना आली पण आले पण ते मराठ्यांचं केंद्र आहे तिथं कोणाला नाही म्हणता येत नाही पण हे आल्यामुळं काही गोष्टी जे नेते यायला लागलेत या चार पाच दिवसात यामुळं आम्हाला काही गोष्टी माहीत व्हायला लागल्यात आम्हाला आधी माहीत नव्हत्या काही काही नाही तर काळा दिवस पाळला पाळल्याला आहे ने नेत्याला बोललं पण आई बहिणीवर हल्ला झाला त्यावेळेस त्यांनी काळा दिवस नाही पाळला त्यावेळेस त्यांना काय वाईट वाटलं आणि त्यांच्या डोळ्याला पाणीसुद्धा नाही आलं त्यावेळेस गोरगरीब मराठ्यांच्या पाठीहून हात फिरावा नाही वाटला साडेतीनशे चारशे मराठ्यांच्या पोरांनी आत्महत्या केल्या त्या आई बहिणीचं कंपाळचं कुंकू कुठलंय त्यांच्या पाठीहून हात फिरावा असा नाही वाटला ॲक्सिडेंटमध्ये खूप बांधवांचे आजारी झाले ते अपंग होऊन पडलेत मी आताच वायगावच्या चव्हाण बंधूला भेट देऊन आलो बघावंसुद्धा वाटत नाही कुटुंबाकडे इतकी भयान परिस्थिती आहे मग आरक्षणामुळे हे सत्ताधारी लोकांमुळे आणि यांच्यामुळे हे आमच्या लोकांचे हाल झाले हे बघायला गरजेचं होतं त्यांनी ते बघावं परंतु मराठा समाजाला स्पष्टपणानं माझा आव्हान पण आहे आणि सांगणंसुद्धा आहे मी तुमच्या बाजूने हे येतील यांच्या स्वार्थासाठी पण मी पाठिंबा कोणालाच दिलेला नाही ना महायुतीला ना महाविकास आघाडीला कुणीही कन्फ्यूज व्हायचं हो नाही गैरसमाज पसरायचा नाही कारण हे स्वार्थासाठी काही काय तर फितूर आहेत त्यांच्यात इकडं तर राहते आणि तिकडे जातात हळू झिडिओ बनित आणि आम्ही पक्षाचं नाही आहेत आणि त्याच्या पक्षाच्या नेत्याच्या हिताच्या बाजून टाकून देते त्यामुळे गैरसमज पसरून घेऊ नका कारण फितूर अवलादे असतातच त्याला नाविला जे मागही होत्या आता यात आणि हे जाणून बुजून करतात या लाखीनं जाती कोण वाढायचं नाही आहे काही काही जणांना आणि कोणी भेटलं बी तरी त्यांच्यावर विश्वास ठेवायची काय करत नाही तुम्हाला मी आहे ना पाठव तुमच्या बाजूनं अरे गोरगरीबाची भीती हे समजून घ्या मराठ्यांनी करोडो मराठ्यांची भीती ही पाहिलेली भीती नव्हती हे जे पळालेत ना अंतरवालीकडं ही मराठ्यांची भीती ही तुमचा विजय गोरगरीब करोडो मराठ्यांचा विजय त्यामुळं उलट हसायचं मजा बघायची कोण काय म्हणला त्याने फेसबुक व्हॉट्सअपला सोशल मीडियाला टाकलं मग त्याच्यावर विश्वास नाही ठेवायचा मी कोणालाच पाठिंबा देतो कोणी येऊ दे राष्ट्रपती आला तरी देत नाही हा मराठ्यांना शेवटचा संधी कोणी येऊ दे मी मराठ्यांच्याच बाजूने नाही पाहिजे बाजू तुम्हाला आरक्षण देऊ सर मी हलतच नाही हे दाटून आता फोटो काढी देत हळू टाकून देते आता तिथं येते मराठ्यांचे केंद्र कोणी आलं तर मला त्याला नाही देत समजून घ्या मराठा समाजानं ते मराठ्यांचं केंद्र आहे तिथं कोणी येऊ शकतो त्यामुळे सगळे येतात भेटतेत निघून जातात फोटोचा अर्थ पाठिंबा दिला कोणीही धरायचा नाही तुम्हाला जे करायचं ते स्पष्टपणाने करा तुम्हाला ज्याला पाडायचं त्याला पाडा ज्याला निवडून आणायचं त्याला आणा पण असं पाडा रे बाबा ह्यावेळेस पाचिक पिढ्या त्या घरातलं कोणीच न उभं राहिलं पाहिजे इतकं ताकते ना पाडा इकडे माझ्या फोटो काढला म्हणजे मी त्याचा झालो काय अजिबात मराठ्यांना माझा संदेश मी तुमच्या बाजूने तुमचा मुलगा मुळे मरे पर्यंत तुमच्याशी कादारी करत नाही काळजी करू नका पण आपला महायुतीला पाठिंबा नाही महाविकास आघाडीला पक्षाला लगेचच नाही ते आता कोणत्या तरी नेत्या घेऊन पैसे घेऊन बहुतेक उभा राहिले दिसतंय कामा कामान धामाचं डबडं त्याला कोणी इच्छा नाही काय नाही उभा राहिले उगं हिंडत इकडून तिकडून उशीक ते सोशल मीडियावर टाकीत